नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात सामान्य ज्ञानवरील, म्हणजेच मित्रांनो जी केवरील जे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात असे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला यावरती प्रश्न पाहायला मिळणार आहेत. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना ही कधी झाली आहे? तर एक मे एकोणीसशे साठला झाली महाराष्ट्र राज्याची स्थापना. महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत? तर छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्रात तालुके आहेत तीनशे अठ्ठावन्न. महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती आहेत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर सहा आहेत आपल्या महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग. महाराष्ट्रात महानगरपालिका आहेत सत्तावीस. आपल्या महाराष्ट्रात विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. वारंवार हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतो मित्रांनो. महाराष्ट्रात विधान परिषद जागा किती आहेत? तर अठ्ठ्याहत्तर आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा किती आहेत? तर अठ्ठेचाळीस आहेत. महाराष्ट्र राज्यसभा जागा आहेत एकोणावीस. महाराष्ट्रात कृषी विद्यापीठे किती आहेत? तर चार आहेत, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर गोदावरी आहे. महाराष्ट्रात पंचायत राजची सुरुवात केव्हा झाली हा प्रश्न बऱ्याचदा आलेला आहे. तर एक मे एकोणीसशे बासष्टला झालेली आहे. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी आहे आपल्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत यशवंतराव चव्हाण आणि आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण आहेत? तर श्रीप्रकाश हे आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे. तर पहा, यावरती कशा प्रकारचा प्रश्न परीक्षेत विचारण्यात येतो. तर आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. तर त्याच प्रकारे खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे अमरावती जिल्ह्यात. गवार आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे नंदुरबार जिल्ह्यात. पन्हाळा आहे कोल्हापूर. पाचगणी आहे सातारा जिल्ह्यामध्ये. भीमाशंकर आहे पुणे जिल्ह्यात. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे सातारा जिल्ह्यामध्ये. माथेरान आहे रायगड जिल्ह्यात. मोखाडा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात. रामटेक हे थंड हवेचे ठिकाण आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. लोणावळा आहे पुणे जिल्ह्यात आणि सूर्यमाळ आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तर पहा मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आपण आज पाहतोय ते सर्वच प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, कारण यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न असतो. त्यासाठीच हे व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल तर अवेलेबल आहे. आज जे आपण प्रश्न पाहणार आहोत ते सर्व प्रश्न तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर इतर जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत जी केचे ते सर्व काही तुम्हाला या पी डी एफमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ही पी डी एफ मित्रांनो तुमची कोणतीही परीक्षा असो प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आणि त्यावर कोणते धरण आहेत ते आपण पाहूयात. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतो. तर पहा, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर प्रवरा या नदीवर आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे जायकवाडी. तर जायकवाडी हे धरण गोदावरी नदीवरती आहे आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. मोडकसागर हे धरण आहे वैतरणा नदीवर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आहे मोडकसागर धरण, लक्षात ठेवा. पुढचे धरण आहे तोतलाडोह. तर पहा मित्रांनो, हे धरण आहे पेंच नदीवरती आणि नागपूर जिल्ह्यामध्ये हे धरण आहे, लक्षात ठेवा. राधानगरी धरण आहे भोगावती नदीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. गंगापूर हे धरण आहे गोदावरी नदीवर नाशिक जिल्ह्यात. बिंदुसरा हे धरण आहे बिंदुसरा नदीवर बीड जिल्ह्यामध्ये आहे हे. पानशेत हे धरण आहे आंबी नदीवर आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहे पानशेत धरण. मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये कोणत्या नदीवर कोणते धरण आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न यावरती विचारण्यात येतो. त्यासाठी व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. सर्व काही महत्त्वाची माहिती आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. आता आपण पाहूयात मराठीतील कादंबरी आणि त्यांच्या लेखकांची नावे आपण पाहूयात. पहा मित्रांनो, कोणती कादंबरी कोणी लिहिली आहे हा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर पहा, हिंदुत्व ही कादंबरी कोणाची आहे? तर विनायक दामोदर सावरकर यांची ही कादंबरी आहे. नेक्स्ट आहे समिधा. तर ही कादंबरी डॉक्टर बी बी आठवले यांची आहे. मित्रांनो, जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते आपण इथं घेतलेलं आहे, तर लक्ष द्या. नेक्स्ट आहे मृत्युंजय ही कादंबरी कोणाची आहे? तर शिवाजी सावंत यांची आहे. मित्रांनो, त्यांच्या कादंबऱ्या कोणत्या कोणत्या आहेत? तर मृत्युंजय, छावा, युगंधर हे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात. तर पहा, छावा ही कादंबरी कोणाची आहे? तर शिवाजी सावंत यांची आहे. श्यामची आई हे साने गुरुजी यांनी लिहिलेली कादंबरी आहे. श्रीमान योगी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर रणजित देसाई हे आहेत. स्वामी ही कादंबरी रणजित देसाई यांची आहे. पानिपत विश्वास पाटील यांची ही कादंबरी आहे. युगंधर आहे शिवाजी सावंत यांची. ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वि स खांडेकर हे आहेत.
कोसला ही कादंबरी भालचंद्र नेमाडे यांची आहे. चला पुढची कादंबरी आहे बटाट्याची चाळ. तर ही कादंबरी कोणाची आहे? तर पु ल देशपांडे यांची आहे. आणि मित्रांनो, त्यांच्या अजून कोणत्या कादंबऱ्या आहेत ज्या प्रसिद्ध आहेत? तर व्यंगचित्रे, असामी असामी, गोळाबेरीज, हसवणूक, खिल्ली या त्यांच्या काय आहेत? प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत, लक्षात ठेवा. पुढची आपली कादंबरी आहे नटसम्राट. तर याचे लेखक कोण आहेत? तर वि वा शिरवाडकर हे आहेत या कादंबरीचे लेखक. नेक्स्ट आहे शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मिलिंद बोकील हे आहेत. गुलामगिरीचे लेखक कोण आहेत? तर महात्मा फुले हे आहेत. महात्मा फुले यांची अजून कोणत्या कादंबऱ्या आहेत प्रसिद्ध? तर शेतकऱ्याचे आसूड, ब्राह्मणाचे कसब, सत्सार, इशारा, तर हे सर्व त्यांचे प्रसिद्ध पुस्तकं आहेत, लक्षात ठेवा. पुढचा आपला पॉईंट आहे आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट. तर पहा मित्रांनो, थळघाट हा कोणत्या मार्गावर आहे? तर मुंबई ते नाशिक या मार्गावर थळघाट लागतो. माळशेज घाट हा ठाणे ते अहमदनगर या मार्गावर आहे. बोरघाट म्हणजेच खंडाळा घाट आहे मुंबई ते पुणे मार्गावर. वरंधा घाट लागतो भोर ते महाड या मार्गावर. नेक्स्ट आहे खंबाटकी घाट. तर हा कोणत्या मार्गावर लागतो? तर पुणे ते सातारा या मार्गावर आहे. पसरणी घाट आहे वाई ते महाबळेश्वर. कुंभार्ली घाट आहे कराड ते चिपळूण या मार्गावर. नेक्स्ट आहे आंबा घाट. तर हा कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावर आहे. फोंडा घाट आहे कोल्हापूर ते पणजी या मार्गावर. पुढचा आपला घाट आहे हनुमंते घाट. तर हा कोल्हापूर ते कुडाळ या मार्गावर लागतो. आंबोली घाट लागतो बेळगाव ते सावंतवाडी या मार्गावर. मित्रांनो, हे झाले आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येतो मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो. त्यासाठीच मित्रांनो हे सर्व पॉईंट्स तुम्हाला आपल्या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आता आपण पाहूयात राज्यघटनेतील महत्त्वाची कलमे. तर पहा मित्रांनो, राष्ट्रपतीसाठी कोणते कलम आहे? तर कलम बावन्न आहे. उपराष्ट्रपती पदाची तरतूद ही कोणत्या कलमात दिलेली आहे? तर कलम त्रेसष्टमध्ये आहे. राज्यपालांसाठी आहे कलम एकशे पंचावन्न. पंतप्रधान या पदासाठी कलम आहे चौऱ्याहत्तर. विधान परिषद कलम एकशे एकोणसत्तर. विधानसभा कलम एकशे सत्तर. कलम एकोणऐंशीमध्ये संसदेची निर्मिती व रचना दिलेली आहे. कलम ऐंशीमध्ये आहे राज्यसभेची रचना आणि कलम एक्क्याऐंशीमध्ये आहे लोकसभेची रचना, लक्षात ठेवा. पुढचे आपले प्रश्न आहेत, नागरिकत्वासंबंधित कलम कोणते आहे? तर कलम पाच ते अकरामध्ये नागरिकत्वासंबंधित कलम दिलेले आहे. नेक्स्ट आहे मूलभूत हक्कासंबंधी कलम हे कलम बारा ते पस्तीसमध्ये आहे. भारत हा राज्याचा संघ असेल असं कोणत्या कलमात म्हटलं आहे? तर कलम एकमध्ये आहे. कलम सतरा कशाशी संबंधित आहे? तर अस्पृश्यता पाळण्यास बंदी याच्याशी संबंधित आहे कलम सतरा.
ग्रामपंचायतीची स्थापना ही कलम चाळीसनुसार झालेली आहे. नेक्स्ट आहे समान नागरी कायदा याची तरतूद ही कलम चौवेचाळीसमध्ये आहे. नेक्स्ट आहे मूलभूत कर्तव्यासंबंधी कलम आहे कलम एकावन्न ए मध्ये. घटना दुरुस्ती कलम आहे कलम तीनशे अडुसष्ट आणि वित्त आयोगासंबंधी कलम आहे कलम दोनशे ऐंशी. मित्रांनो, हे जे राज्यघटनेमधील कलम आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती एक ते दोन प्रश्न विचारले जातात आणि जे परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला आता आपण पाहूयात आपल्या भारतातील पहिले व्यक्ती. तर पहा, आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आहेत आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती. नेक्स्ट आहे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आहेत. भारताचा पहिला अंतराळ यात्री कोण आहे? तर राकेश शर्मा हा आहे. नेक्स्ट आहे नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर हे आहेत नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय. नेक्स्ट क्वेश्चन आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर वोमेशचंद्र बॅनर्जी हे आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष. पुढचा आपला प्रश्न आहे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर आहेत लॉर्ड माउंटबॅटन. योजना आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. आणि आपल्या भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहेत? तर सरदार वल्लभभाई पटेल हे आहेत. लक्षात ठेवा. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. पुढचा आपला पॉईंट आहे महत्त्वाचे क्रांती. तर पहा मित्रांनो, हरित क्रांती कशाशी संबंधित आहे? तर अन्नधान्य उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे हरित क्रांती. नेक्स्ट आहे धवल क्रांती, तर हे दूध उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे. नीलक्रांती आहे मत्स्य उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. गुलाबी क्रांती आहे कोळंबी उत्पादन वाढ. रजत क्रांती आहे अंडी उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. पीत क्रांती आहे तेलबिया उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे पीत क्रांती. करडी क्रांती आहे खत उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. नेक्स्ट आहे सोनेरी क्रांती, तर ही ताग उत्पादन वाढ याच्याशी संबंधित आहे. कृष्ण क्रांती आहे खनिज तेल उत्पादन वाढ. लाल क्रांती आहे मेंढी पालन किंवा टोमॅटो उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. नेक्स्ट आहे चंदेरी तंतु क्रांती आहे कापूस उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. अमृत क्रांती आहे नदीजोड प्रकल्प याच्याशी संबंधित. आणि गोल क्रांती आहे बटाटा उत्पादन वाढ याच्याशी संबंधित. तर लक्षात ठेवा हे संपूर्ण.
आपल्या भारताचे जनक किंवा शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते ते आपण पाहूयात. तर पहा, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर राजा राममोहन रॉय यांची ओळख आहे आधुनिक भारताचे जनक म्हणून. नेक्स्ट आहेत, आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांना ओळखतो. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून दादाभाई नौरोजी यांची ओळख आहे. भारतीय राष्ट्रवादाचे जनक म्हणून सुरेंद्रनाथ चॅटर्जी यांना ओळखतात. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून लोकमान्य टिळक यांना ओळखलं जातं. भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार कोण आहेत? तर सरदार वल्लभभाई पटेल हे आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक कोण आहेत? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची ओळख आहे. आणि भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून दादासाहेब फाळके यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा हे आहेत. पुढचे आहेत, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखतो. आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण आहेत? तर ह ना आपटे यांची ओळख आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? तर केशवसुत हे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक आहेत लॉर्ड रिपन. भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना ओळखतो. भारताच्या धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर वर्गीस कुरियन हे आहेत. यांना भारताच्या धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय भूदान चळवळीचे जनक म्हणून आचार्य विनोबा भावे यांची ओळख आहे. आणि भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार म्हणून विक्रम साराभाई यांची ओळख आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. आता आपण पाहूयात आपल्या महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ. तर त्यामध्ये जे काही महत्त्वाचे पद आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात तर ते आपण पाहूयात. तर पहा, मुख्यमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत. गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. अर्थमंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे अजित पवार. महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. नगर विकास मंत्री आहेत एकनाथ शिंदे. कृषी मंत्री कोण आहेत? तर माणिकराव कोकाटे हे आहेत. वनमंत्री आहेत गणेश नाईक. पर्यावरण मंत्री आहेत पंकजा मुंडे. आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आंबेडकर. उद्योगमंत्री आहेत उदय सामंत. आणि महिला व बालविकास मंत्री कोण आहेत? तर अदिती तटकरे हे आहेत, लक्षात ठेवा.
मित्रांनो, आता आपण पाहूयात महाराष्ट्र विधानसभा यासंबंधी संपूर्ण माहिती. तर पहा, महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. त्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षासाठी असतो, लक्षात ठेवा. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? तर राहुल नार्वेकर हे आहेत. उपाध्यक्ष आहेत अण्णा बनसोडे. सभागृह नेते कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत. आणि विरोधी पक्षनेता कोण आहे? तर भास्कर जाधव हे आहेत. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. आता महाराष्ट्र विधान परिषद यावरती माहिती पाहूयात. तर पहा, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर आहे. अध्यक्ष कोण आहेत? तर राम शिंदे हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर सहा वर्षाचा असतो, लक्षात ठेवा. उपाध्यक्ष कोण आहेत? तर नीलम गोऱ्हे हे आहेत. महाराष्ट्र विधान परिषद उपाध्यक्ष आहेत नीलम गोऱ्हे. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर अंबादास दानवे हे आहेत. सभागृह नेते आहेत एकनाथ शिंदे. पहा मित्रांनो, विधान परिषद अस्तित्वात असलेले सहा राज्य कोणते आहेत असाही प्रश्न येतो. तर कोणते आहेत सहा राज्य? त्यांची नावे लक्षात ठेवा. महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. तर या सहा राज्यांमध्ये विधान परिषद हे अस्तित्वात आहे, लक्षात ठेवा. आता आपण इस्रो संबंधी संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा मित्रांनो, इस्रोचा फुल फॉर्म काय आहे? तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था. तर याची स्थापना कधी झाली आहे? तर इस्रोची स्थापना ही पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. संस्थापक कोण आहेत इस्रोचे? तर डॉक्टर विक्रम साराभाई हे आहेत. इस्रोचे सध्याचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत. त्यांची जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नियुक्ती झाली आहे. आणि इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? तर बेंगळुरू या ठिकाणी आहे. तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल तर अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये घेतलेले आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफसुद्धा अवेलेबल आहे. तर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे पी डी एफ संबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. इतिहासातील महत्त्वाच्या घटना पहा. एकोणीसशे सतराला चंपारण्य सत्याग्रह झाला आहे. मित्रांनो, यावर जोड्या लावासाठी प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी इयर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. तर पहा, चंपारण्य सत्याग्रह हा एकोणीसशे सतराचा आहे. एकोणीसशे अठरा खेडा सत्याग्रह, एकोणीसशे एकोणावीस जालियनवाला बाग हत्याकांड, एकोणीसशे वीस असहकार चळवळ, एकोणीसशे बावीस चौरी चौरा घटना, एकोणीसशे सत्तावीस चवदार तळे सत्याग्रह, एकोणीसशे एकोणतीस मिरट कट आणि एकोणीसशे बेचाळीसला चले जाव चळवळ ही झाली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला आता आपण पाहूयात महत्त्वाचे समाधीस्थळ. तर यावरती सुद्धा परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न येतो. तर पहा, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर राजघाट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे चैत्यभूमी. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे शांतिवन. लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे विजयघाट. इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे शक्तिस्थळ. नेक्स्ट आहे चौधरी चरण सिंग, तर यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे किसान घाट. मोरारजी देसाई यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे अभय घाट. राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे वीरभूमी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे प्रीती संगम. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात काही महत्त्वाच्या योजना आहेत, त्या कोणत्या राज्यामध्ये चालू आहेत ते आपण पाहूयात. तर पहा, प्रधानमंत्री श्री पर्यटन हवाई सेवा ही योजना कोणत्या राज्याची आहे? तर मध्य प्रदेश राज्याची ही योजना आहे. नेक्स्ट आहे पहिली गवाह संरक्षण योजना, तर ही आसाम राज्याची योजना आहे. नेक्स्ट आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ही सर्वांनाच माहिती असेल, ही आपल्या महाराष्ट्र राज्याची योजना आहे. नेक्स्ट आहे एन टी आर भरोसा पेन्शन योजना, तर ही आंध्र प्रदेश राज्याची योजना आहे. पुढची योजना आहे महतरी वंदन योजना, तर ही छत्तीसगड राज्याची योजना आहे. कन्या सुमंगल योजना आहे उत्तर प्रदेश राज्याची. मुख्यमंत्री वयोश्री योजना ही आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे. मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना आहे ओडिसा राज्याची आणि गृहलक्ष्मी योजना आहे कर्नाटक राज्याची. लक्षात ठेवा मित्रांनो, या ज्या योजना आहेत त्या कशासाठी बनवण्यात आलेल्या आहेत त्यावरती जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहून घ्या. चला पुढचा आपला प्रश्न पाहूयात. आता आपण पाहूयात अलीकडेच बदललेली शहरांची नावे. तर यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येतो. तर पहा, अहमदनगर जिल्ह्याचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर अहिल्यानगर करण्यात आले आहे. वेल्हे तालुका आता राजगड या नावाने ओळखला जातो. औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नामकरण हे छत्रपती संभाजीनगर करण्यात आले आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव हे धाराशिव करण्यात आले आहे. अलाहाबाद या शहराचे नाव प्रयागराज करण्यात आले आणि फैजाबाद या जिल्ह्याचे नवीन नाव अयोध्या करण्यात आले आहे. तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील.
आणि हो, ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल करंट अफेअर्स किंवा जी केची, तर त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.